नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी लहान मुलांच्या टिफिनसाठीची किंवा स्नॅक्ससाठीची रेसिपी आहे तर ती बनवणार आहे. तर अतिशय टेस्टी, अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. भाज्या आपण वापरलेल्या आहेत, जितक्या पण आपल्याकडे अवेलेबल असतील किंवा आपले मुलं जे आपण भाज्या खात नसतील तर त्या भाज्या आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, अतिशय टेस्टी लागतं. तर आज मी बनवणार आहे पोह्यांचे कटलेट. तर त्यासाठी सर्वात आधी दोन कप पोहे घेतलेत मी, ते धुवून घेणार आहे. आणि पोहे आपण नॉर्मली पोह्यांसाठी जसे भिजवतो त्याच पद्धतीने मी ते भिजवून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, त्याच्यानंतर सर्व भाज्या आहेत तर त्या चिरलेत बारीक, तर त्या ॲड करायच्यात एक एक करत. तर पोहे छान भिजलेत, एक पाच मिनिट आपल्याला ते ठेवून द्यायचे, तर ते लगेच सॉफ्ट होतात. त्याच्यानंतर त्यामध्ये ज्या भाज्या होत्या तर त्या ॲड करायच्या. तर त्यामध्ये सर्वात आधी मटर आहे तर ते थोडेसे उकडून घेतले होते मी, तर ते ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर उकडलेले बटाटे आहेत दोन, तर ते ॲड केले आहेत. त्याच्यानंतर हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, तर साधारणतः एक दोन हिरव्या मिरच्या होत्या त्या ॲड केलेत. त्यानंतर गाजर आहे बारीक चिरलेला, सिमला मिरची बारीक चिरलेली आणि कांदा बारीक चिरलेला. भाज्या आपण आपल्या चॉईसनुसार, आवडीनुसार किंवा आपले मुलं जर काही भाज्या खात नसतील तर त्या भाज्या यामध्ये टाकल्या तरी चालतील, तर खूप छान टेस्टी लागतात या. तर त्याच्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर आहे, त्यानंतर किचन किंग मसाला आहे तो ॲड केला आहे. त्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हा खूप जास्त तिखट नसतो मसाला. तर त्याच्यानंतरच अगदी पाव चमचा इतकी हळद आहे आणि साधारणतः एक तीन चमचे इतका रवा घेतला आहे. थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी आपण रवा यूज केलेला आहे. तर रवा याच्यामध्ये मिक्स केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण तेलामध्ये आपण हे भाजून घेतो तेलावर, तर तेव्हा तो रवा निघ निघत नाही. जर वरच्या लेअरला फक्त आपण लावला तर तो निघण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपण त्यामध्येच मिक्स केलं आहे. त्यामुळे कटलेट जे आहे ते अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी पण होतील. तर हाताने मी मळून घेतलेलं आहे. साधारणतः एक दोन चमचे इतकं पाणी ॲड केलं होतं मी परत. तर जास्त पाणी वगैरे ॲड करायची आवश्यकता नाही पडत, तर आवश्यक असेल तरच आपण ॲड करायचं आहे. तर त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा घेतला आहे आणि त्याला कटलेट गोल आकाराचा शेप दिला आहे. तुम्ही कटलेटचा शेप तुमच्या चॉईसनुसार, तुमच्या आवडीनुसार कोणताही देऊ शकता, किंवा जे कुकी कटर आहे त्याने जर आपण त्याला शेप दिले वेगवेगळे तरी पण चालू शकतात. तर गोल राऊंड शेप केलेला आहे मी कटलेटचा. आणि बघू शकता तुम्ही अगदी लहान लहान साईजचे बनवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते शालो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही करायचे. तर डीप फ्राय केले तरीही चालतील, पण मी आता शालो फ्राय करणार आहे. तर तवा छान गरम करून घेतला आहे, साधारण त्यावर एक दोन तीन चमचे इतकं तेल ॲड करणार आहे. आणि तेल छान गरम झालं की जे बनवलेले कटलेट आहेत तर ते आपल्याला त्यावर भाजून घ्यायचे आहेत. तर तेल टाकल्यानंतर मी ते थोडंसं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे कटलेट आहेत तर ते एक एक करून त्यावर ठेवून आपल्याला ते दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते छान भाजून घ्यायचे आहेत. तर डीप फ्राय केले तरीही चालतील. तर खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे, पौष्टिक आहे, यामुळे आपल्या मुलांना भाज्याही खायला घातल्या जातील. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मी एकदा ते पलटवून घेणार आहे. तर अजूनही त्याला रंग नाही आलेला, थोडा गोल्डन ब्राऊन, तर थोडे अजून भाजले गेले पाहिजेत दोन्ही साईडने. तर त्यासाठी मी एक दोन वेळा पलटवून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी ज्या पण आपल्याकडे भाज्या आहेत अवेलेबल त्या भाज्या वापरून केली तरी पण चालेल. तर आजची जी रेसिपी आहे पोह्यांचे कटलेट, तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही, तर एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि मी पलटवून दोन्ही बाजूने छान भाजून घेतलेले आहेत हे कटलेट. आणि तर मी आता टिफिन भरते आहे, त्यामुळे मी डायरेक्टली टिफिनमध्येच सर्व करून दाखवते आहे. तर टोमॅटो सॉससोबत असेल किंवा चटणीसोबत असेल, अतिशय टेस्टी लागतात हे कटलेट आणि अतिशय पौष्टिकही आहेत, त्यामुळे भाज्याही सर्व खाल्ल्या जातील. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.